लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. मुलांना सोडण्यासाठी घराबाहेर पडले आणि अवघ्या 40 मिनिटात चोरट्याने घर साफ केल्याची घटना रविवारी उघडकीस आली. कबनूर इंदिरा कॉलनी येथे व्यावसायिक नंदकुमार लोंढे यांच्या घरी झालेल्या या चोरीत सुमारे 16 तोळे सोने, रोख 15,000 रुपये, 114 ग्रॅम चांदी असा सुमारे 11 लाखाचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला. ही घटना रविवारी पहाटेच्या 3:15 वाजण्याच्या सुमारास घडली. याच भागात आणखी दोन बंद घरात चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला, मात्र हाताला काहीच लागले नाही. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, नंदकुमार लोंढे यांचे ॲटोलूम स्पेअर पार्ट विक्रीचे दुकान आहे. त्यांच्या मुलांची अबॅकस परीक्षा असल्याने लोंढे कुटुंबीय रविवारी पहाटे 3 वाजून 20 मिनिटांनी मुलांना सोडण्यासाठी शाहू पुतळा चौकात आले. मुलांना बसमध्ये बसवून लोंढे 4 वाजता घरी परतले असता घराचे कुलूप तोडल्याचे दिसून आले. घरात पाहणी केली असता प्रापंचिक साहित्य विस्कटून अवास्तव पडले होते. चोरट्याने स्वयंपाकघरात दोन्ही तिजोऱ्या फोडून त्यातील 16 तोळे सोने, दागिने आणि रोख 15,000 रुपये लंपास झाल्याचे समोर आले. याच परिसरातील इंदिरा मंगल कार्यालय पाठीमागे एका घरात आणि मनेरे हायस्कूल मार्गावरील एका घरात चोरट्यांनी चोरीचा प्रयत्न केला. मनेरे हायस्कूलजवळ घराचे कुलूप तोडताना एक आजी जागी होत बाहेर येऊन आरडाओरडा केला. यावेळी दोन चोरटे तेथून पसार झाल्याचे आजीला दिसले. या दोन्ही ठिकाणी चोरट्यांच्या हाती काहीच लागले नाही. शिवाजीनगर पोलीस व श्वान पथक तसेच ठसे तज्ज्ञ दाखल झाले. श्वान पथकाने घराजवळ असलेल्या चौकापर्यंतच मार्ग दाखवला. पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे यांनी तिन्ही चोरीच्या ठिकाणी भेट दिली. परिसरातील CCTV फुटेजची पाहणी केली आणि तपासाच्या सूचना दिल्या.